तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सोनसाखळी चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अटक, बावीस गुन्हे उघडकीस, अठरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत, झटपटीत एक कर्मचारी जखमी. nashik nashik शहरामध्ये सोनसाखळी चोरणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून वीस गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तर एक घरफोडी, अनेक मोटरसायकलची चोरी देखील उघड केली असून सुमारे अठरा लाख रुपयांचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखे युनिट क्रमांक एकला यश आले असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपयुक्त प्रशांत बच्छाव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. दरम्यान यावेळी गायकवाड यांच्याबरोबर झालेल्या झटपटीमध्ये पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाल्याचे देखील बच्छाव यांनी स्पष्ट केले.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी व्ही पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी I cut साहेब आणि त्यांची team P S I Shrivant, त्याचबरोबर ए पी I Todkar यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये Kiran सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर Kiran सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shrivant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
जबाबदारी, न्याय.